Guys, hello, good morning, welcome to my new vlog. तर आज चाललो आहे कुठे ते मी नाही सांगणार तुम्हाला, टायटलवरून समजेलच कुठे चाललो आहे. तर मी Omkar Mahadik, स्वतः मालक यूट्यूब चॅनलचा. तर आता चाललो आहे मी, आम्ही कुठे ते तुला समजेलच थोड्याच वेळात. आता वाजले सकाळचे साडेसहा वाजलेत. तर आता मनीष आणि यश येतात मला घ्यायला, मग आपण जाऊ यशच्या इथे, तिकडनं त्याची कार घेऊ, नंतर बाकी लोकांना पिकअप करू. तुम्हाला समजेल आता कोण कोण येतं आमच्यासोबत, तुम्हाला दाखवतो. शेवटपर्यंत व्लॉग बघा. आलाय मला प्रथमेश घ्यायला. तर गाईज आता चाललोय आम्ही कैवाल्याला घ्यायला. बघू तो त्या बिल्डिंगच्या खाली उभा आहे, त्याला पिकअप करू. तो आपण वाजले सहा वाजले, सहा साडेसहा झालेत. तर खूप म्हणून काळोख आहे. तर तुम्हाला दाखवतो आता. कैवाल्याला बोललो बिल्डिंग खाली आहे, आता जातोय. बघू आता कैवाले आलाय का बिल्डिंग खाली, त्याला घेऊ आणि जाऊ यशच्या इथे. काय आता फायनली काय आमचा माझी ड्रायव्हर गाडी चालवतो यार. हे बाबा हॅलो घे, चला दाखवतो पुढे काय काय होतं तुम्हाला, मजा मस्ती आमची. तर आता कैवाला घेतलंय, आता सगळे तर तिकडे जमलेच यशच्या इथे, अजून कोण बाकी तर नाही. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण चाललंय आम्ही पुढे गेल्यावर. आता यशच्या इथे पोचले आम्ही. तर यशची गाडी इथे इको इको घेऊन जाते आज. इर्टिका त्याचे काका घेऊन गेले, तर इर्टिका नाही इको घेऊन झाले. तर सगळे रेडी झाले तिथे. तर बघा कोण कोण आहे. तर श्रवण आहे, काय बोलले the king, driver king Manish बसलाय, आणि इथे माझे भाई बसलेत, ब्लूटूथची मस्ती करताय ते. तर बघू आता जाऊ आम्ही हळूहळू. आता वाजले सात वाजायला आलेत, तर बघू आता किती वाजेपर्यंत पोचते आम्ही. थोड्याच वेळात निघू आता, गाडीची पूजा वगैरे करू. तर यश गेला नारळ आणायला आणि लिंबू बघताय भेटतंय का. हा आता स्पीकर फेकणार आहे आम्ही मध्ये मध्ये, फुल गाणी बिणी लावत फुल एन्जॉय करत जाणार आहे. तर बघा, तर आज शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर आपला तिसरा ब्लॉग आहे, बघा आता कसं वाटतंय तुम्हाला. तर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येईल. मध्ये सोडू नका जाऊ ब्लॉग, पूर्ण बघा. चला दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होते.
बोलतो काय?
तर गाईज आता गाडीची पूजा करतोय आम्ही आता, म्हणजे चाललोय. तर यश आहे, कर फोड फोड घे घे. गणपती बाप्पा मोरया, जय एकविरा.
सो गाईज चला काही आता निघतो आम्ही. चला बाय बाय. फायनली आता निघालो आम्ही इकडनं. आता आलो पेट्रोल पंपवरती. हे का बे? तर गाईज गाईज पेट्रोल भरतो आम्ही. तर गाईज हे बघा भावला. आता निघालो, पेट्रोल पंपवर आलोय, पेट्रोल भरतो, नंतर सीएनजी पण भरायचंय आणि जाऊ.
ए वासू शेती देतोय.
गाईज आता पोहोचलो आम्ही, अर्धा अर्धा काय जवळजवळ पोहोचत पोहोचत आले. पोहोचू दहा पंधरा मिनिटात. तर गाडी ते थांबवली थोडा साईडला, पोहोचवलं नाही लोणावळ्याला. तर आता बघू काय नाश्ता वगैरे करू. उतरले सगळे, तर माई आणि मनीष गेलेत पुढे. तर आता इथे नाश्ता करू जोगेश्वरी मिसळमध्ये. चला गाईज चला. अरे नाही, ती गाडी लावली तिकडे.
काही असू दे, आमची गाडी पार्किंग
हा, असू दे ना, गाडी पार केली. इथेच लावूया
का?
इथे काहीतरी आहे. आता फायनली पोहोचलो आम्ही आता इथे. आता जातो पायथ्याच्या पहिले दर्शन घेतो, नंतर वरती चढतो कार्ला डोंगरावर. मनीष वगैरे कुठे गेले का? हा, इथे आहेत काय बैल वगैरे. जातो आता पायथ्याचं दर्शन घेतो पहिले. बघा इथे एरेगाव, नंतरला वरती चढू. काय काय बोलल्या?
Bye bye.
पोहोचलो गाईज. हा काय बोलायचं, पोहोचलो ना फायनली?
फायनली ह्याच्यामुळे पेट्रोलची, अरे ह्याच्यामुळे पेट्रोलच्या चार गाड्या चार गाड्या गेल्या आहेत याच्यामुळे.
फायनली आमचं हा ते नाही ते नाही, माझ्यामुळे काय नाही झालंय, माझ्यामुळे काय नाही झालंय काही.
ह्याच्यामुळे कुठल्या गावात घेऊन गेला?
असंच गाव फिरवायला घेऊन गेलं यांना, जरा दाखवलं यांना कसं आहे. तर गाईज खूप दिवसापासून ठरलेला आमचा प्लॅन जायचं आहे लोणावळा, तो फायनली आज झाले सक्सेसफुल, पोहोचलोय गाईज. दाखवतो आता ब्लॉग बघत राहा, हा ब्लॉग युट्यूबवर येईल.
गाईज ह्यानी फोन, अरे ह्यानी फोन, अरे नाही नाही, ह्यानी फोन चार्जिंगला लावून व्लॉग बनवतोय आणि पॉवर बँक खिशात आहे.
हा
लवकरात त्याची पॉवर बँक फुटणार आहे.
नाही काय, हा आता ते नाही नाही फुटणार बिटणार नाही काही, चार्जिंग संपली आहे. तर हा ब्लॉग पूर्ण येईल युट्यूबवर, तर बघा सगळ्यांनी. आता स्नॅपवर जरा तुम्हाला दाखवते फक्त असंच नॉर्मली, तर बघा मी टाकीन तुम्हाला लिंक पण देईन इंस्टाग्रामवर, स्टोरी वगैरे टाकीन त्याची.
लिंक मी बाय.
तर पाय पायथ्याशी आलोय, पायथ्याशी दर्शन घेऊन झालंय, आता वरतीच चढायला सुरुवात केली आहे. बोला जय एकविरा. चला काहीच आता चा सुरुवात केली, नाचून दाखव. वरती वाजवतात मस्त बिस्त, बघू वरती नाचू वगैरे. बघू आता सुरुवात केली चालू चढायला. हा घे बघ काहीच बघा एवढे जण आम्ही. बघ रे आता व्लॉग मध्ये बघ ना, आता घेतो तुला मजा. वरती वाजवतात मस्त. काय आता अर्धा चढून झाला आमचा, अजून अर्धा चढायला बाकी आहे.
हॅलो गाईज,
आता बघू इथे ओटी घेतो. हे ओटी घ्यायची आहे
गाईज ओमकारचा सगळा स्टॅमिना संपलाय.
सगळ्यात आता वरती ओटी घेऊ. अजून अर्ध चढायचंय, अजून टेन मिनिट्स.
गाईज ओमकारचा आता गाईज ओमकारचा सगळा स्टॅमिना संपलाय.
हा नाही नाही स्टॅमिना फुल बाकी आहे.
वरती चढता चढता पूर्ण थकलाय तो, पण पण एकविरेला चढताना हा का हा घाबरलाय पूर्ण.
आम्ही भाई रायगड चढलोय दोन तासामध्ये नॉनस्टॉप, ते पण नाही असं काय नाही, फुल आहे भाई. अजून अजून काहीच नाही झालंय, लगेच चढलो भाई.
मग लगेच कसा चढशील
अरे मग रायगड तर एवढं मोठं आहे, लगेच चढलो.
माहिती मला.
खूप गर्दी आहे आज रविवारी म्हणून. काय बोलतोय, आज गर्दी आहे म्हटलं खूप. बघा काहीच गर्दी किती आहे आज संडे म्हणून. बाकीचे कुठे गेले मेंबर आमचे, येतात हळूहळू. काय वेळे बोलायचं, जमलं जमलं तू छे मजा नाही याच्यात. अरे माझी युएसबी केबल पडली.
काय बोलतो वेले?
वरती तेवढंच लास्ट बघ.
काय नाही, बस एवढंच बाकी काहीच. जस्ट ऑनली एवढं. सूर्य बघा. चला गर्दी येते. आता वाजले दुपारचे साडेबारा झालेत, अजून काही दर्शन झालं नाही. खूप मोठी लाईन आहे बघा, एकदम खूप मोठी लाईन आहे. बघू आता किती वेळाने दर्शन होतंय. सो गाईज सगळे आहेत लाईनीमध्ये. काय काय बोलले, काय बोलायचं? लाईन खूप मोठी आहे, काय नाही बोलायचं, जाऊ दे.
नाही, आता सध्या तर काय नाही बोलायचं.
बस दाखवतो पुढे काय होतंय. दर्शन झालं आमचं सगळ्यांचं, फायनल झालं. आत्ताच जस्ट झालंय, वाजलेत आत्ता पावणे दोन झालेत. अं, दोन तास लाईनमध्ये होते, दोन तास होतो ना लाईनमध्ये उभे, दोन अ- अडीच तास होतो लाईनमध्ये उभे. आणि फायनली झाले आता दर्शन. तर जातो बाहेर जरा फोटो वगैरे काढतो.
लाईनीत होतो.
अडीच तास लाईनीत होतो. लाईन बघा आत- अजून पण बघा केवढी मोठी आहे, त्या मोठी लाईन आहे. सो फायनली झालं दर्शन. खूप दिवसापासून ठरलेला आमचा प्लॅन जायचं आहे एकविराला. सो फायनल सक्सेसफुल झालं आहे. आज मुहूर्त आला फायनली. सो चाललोय आता, आता घरी जाऊया. आता फोटो बिटो काढूया, काहीतरी खाऊया पहिले. दाखव तुम्हाला आता पुढे काय काय करतो आम्ही, फोटो वगैरे काढतो. चला फायनली झालंय दर्शन वगैरे, उतरले. आता परत निघाले परतीचा प्रवास. आता खाली उतरताना ब्लॉग नाही बनवला कारण चार्जिंग संपलेली मोबाईलची.
हा किती चुतिया बनवतो रे.
तर अरे हा काय आता खाली येताना खूप मजा केली, कैरी वगैरे खाल्ली, काकडी वगैरे खाल्ल्या आणि मध्ये मध्ये त्या किस्से पण झाले, सांगू नाही शकत. तर आता चाललं, आता पेट्रोल टाकतोय, नंतरला आता काहीतरी खाऊ, मग घरी जाऊ.
ओमकारचीच जास्त गाण मारली.
दाखवतो तुम्हाला काय खातोय वगैरे. पहिले आता पेट्रोल भरायचं, पेट्रोल काय नाही. चला काय भूक लागली आता खायला थांबतो आम्ही. आता इथे थांबले आम्ही सातबारा हॉटेलमध्ये, जाम थकलोय. आता बघू इथे खायला ते खातो अँड घरी जातो. बघू दा- दाखवतो कसं जेवण वगैरे सांगतो, काय मागवतो वगैरे दाखवतो. चला आता सातबारा हॉटेलमध्ये आम्ही आता तिकडे घेतली चिकन थाली, सगळ्यांनी खातोय. टेस्ट भारी आहे. कशी आहे रे टेस्ट? चांगली. काही बसले आता, टेस्ट भारी आहे. काही जेवण वगैरे झालं, आता घरात जातो, खूप थकलोय. आता तुम्हाला दाखवतो घरात जातो, गजमालच्या इथे गाडी लावतो आणि घरी जाऊ. आता ज- पोचू आम्ही. आता वाजले साडेसात वाजलेत, तर पोचू सात वाजेपर्यंत. आम्ही थांबलेलो जेवायला, ते चालू झालं थांबलेलो सातबारा हॉटेल इकडे. तर आता निघालो आहे तिकडनं, पोचू तुम्हाला दाखवतो काय ते पुढे बघा जरा लास्टपर्यंत बघा व्लॉग, थोडंच बाकी आहे. गाईज फायनली पोचले आता गजमल तिथे, जिकडनं आम्ही निघालेलो तिथेच परत पोचले आता. आता जातो आम्ही आपापल्या घरी सगळे. तर कैवल्य कैवल्यानं पूर्ण दिवस गाडी चालवलेली आहे, एकदम भारीवाली. मग आता यश गेलाय स्कूटी चावी आणायला, तो सोडेल आता आम्हाला दोघांना घरी. बाकी गेले त्यांच्या घरी प्रत्येकाच्या. प्रथमेशला सोडला, श्रवणला सोडला, मनीषला सोडला. आता इथे मी माझा ब्लॉग एंड करतो. कसा वाटला सांगा. मी जस्ट फॉर मेमरीज बनवलं आणि माझी पॅशन आहे ब्लॉग बनवणं, म्हणून बनवलं आहे, ना की असं मला ब्लॉगिंग ब्लॉगर बनायचं वगैरे. जस्ट मला आवडतो ब्लॉगिंग करायला. स्नॅपचॅटवर मी पहिले करायचो, कोणाला माहिती नसेल तर.
तर मला आवडतं तेव्हापासून, दोन तीन वर्षापूर्वीपासून. सो आता बनवते असंच फॉर मेमरीज बनवलं आहे फ्रेंडसाठी. तर बघा आता कसं वाटतंय तुम्हाला. जास्त ब्लॉग्स नाही बनवले, हा तिसरा ब्लॉग असेल I think so. So experience नाही मला जास्त याच्याबद्दल. तर बघा तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग, सांगा मला कमेंटमध्ये काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे असतील. तर आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण सगळे. तर माझा ब्लॉग इथेच एंड करतो. काय बोलशील, सबस्क्राईब करायला बोलशील की नाही?
आता थकलोय मी जाम.
थकलाय मी पण थकलोय गाईज. बघा सबस्क्राईब करा करा आवडलं तर. न दुसरा नवीन ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला, कुठे आम्ही जाऊ किंवा गावचे. मोस्टली मी माझ्या गावचे व्हिडिओज टाकतो सगळ्या ब्लॉग्समध्ये. ब्लॉग्समध्ये नाही पण मोस्टली असे गावचे व्हिडिओज आमच्या जे कोकणामध्ये असतात, काय कला वगैरे, नृत्यकला वगैरे, त्या अशा व्हिडिओज असतात, मेमरीज असतात माझ्या किंवा, तर त्या टाकतो. बघा कसं वाटतंय, सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडला असेल तर लाईक तर करा, विसरू नका. आणि पूर्ण ब्लॉग बघितल्यासाठी सगळ्यांना thank you, bye bye. तर इथे ब्लॉग एंड करतो. चला बाय बाय, टाटा.